श्री स्वामी समर्थ. बाळा, तू कधी आलास? तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामीराया, मी आताच आलो आहे. बाळा बस हा आणि शांतपणे ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, कालची गोष्ट तुला छान वाटली ना? तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामीराया, प्रत्येक ओळीतून मला अर्थ कळला. त्या मुलाने खूप मेहनत केली म्हणून तर आज त्याचे दिवस चांगले आले. स्वामी म्हणतात, प्रत्येक मनुष्याने आयुष्यात प्रामाणिकपणे मेहनत आणि प्रयत्न केलेच पाहिजे. शिवाय देवावर पण विश्वास ठेवला पाहिजे ना. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात कष्ट हे असतातच. कोणत्याही प्रसंगाला जिद्दीने तोंड देता आले पाहिजे. आज तुम्ही खूप मेहनत केली तर नक्कीच तुम्हाला तुमच्या कष्टाचे फळ मिळणारच असते. म्हणून मनुष्याने सवडीने देवाची उपासना पण केलीच पाहिजे. परमेश्वराला विसरून कसे चालेल? अरे तोच आपला कर्ता करविता असतो. त्याचे नामस्मरण दिवसातून एक वेळ तरी केलेच पाहिजे. बाळा, काही वेळेला आपली जवळची माणसे आपल्या कठीण काळात नसतात, पण इतर लोक परमेश्वराच्या रूपाने आपल्यासाठी धावून येतात. प्रत्येक माणसाने आपल्या जिभेवर नियंत्रण ठेवणे खूप गरजेचे आहे. वाटेल तसे तोंडाला येईल ते कधीच एखाद्याला बोलू पण नये. स्वामी म्हणतात, माणसाने पैशाने श्रीमंत नसले तरी चालेल, पण मनाने मात्र श्रीमंत व्हा. म्हणजेच मन तुमचे स्वच्छ सुंदर ठेवा. कोणत्याही माणसाने संसार करून परमार्थ केलाच पाहिजे. बाळा, तुला एक सांगतो ऐका. कोणत्याही माणसाचा पगार झाला की पहिले देवाजवळ ठेवायचा असतो. का तर देवाच्या कृपेने मिळालेला पगार चांगली बरकत देते. हे मात्र माणसाने कायमचे लक्षात ठेवले पाहिजे. कधीतरी देवाला गोड नैवेद्य ठेवा. अरे देव खात नसतो, पण देव तुमच्या भक्तीचा भुकेला असतो. तेव्हा बाळ पटकन स्वामींना म्हणतो, स्वामीराया, मी देवापुढे काहीतरी का असेना गोड पदार्थ ठेवतोच. स्वामी म्हणतात त्या बाळाला, बाळा तू खूपच हुशार आहेस रे. तेव्हा तो बाळ स्वामीला म्हणतो की स्वामीराया, ही तुमची शिकवण आहे आम्हाला. स्वामी लगेच हसतात. स्वामी म्हणतात, बाळा ऐक आता हा, मनाला एकदा परमेश्वराची गोडी लागली ना तर ती कधी सुटत नाही. म्हणून मनुष्याने भगवंताची गोडी लावून मनाला घ्यावी लागते आणि शेवटपर्यंत त्याची काळजी भगवंत घेतो. स्वामी म्हणतात, बाळा, मनुष्याकडे एकदा पैसा वाढला की त्याला अहंकार येतो. माणसाने आपले आधीचे दिवस कधीच विसरू नये आणि अहंकार कधीच करू नये. बाळा, काही इतर लोक असे असतात की त्यांच्याकडे पैसा नसूनही ती इतकी मनाने श्रीमंत असतात, पण त्यांचे मन शुद्ध व ते समाधानी असतात. म्हणजे बाळा बघ, फरक किती असतो माणसांच्या. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, स्वामीराया सांगा ना अजून. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्य म्हटले की विचार आले, मग मी काय सांगतोय ऐका बाळा, आयुष्यात विचार असतात म्हणून कधी पण तुम्ही विचार चांगलेच ठेवा, सर्व काही तुमचे चांगलेच होणार आहे. आणि माझ्या बाळानो, तुम्ही स्वतःला कधीच कमी लेखू नका. अरे, आपल्या घरातील पणती जरी सूर्याची बरोबरी करू शकत नाही तरी पण ती अंधारात प्रकाशच देते ना. तेव्हा तुम्ही स्वतःला कधीच कमी समजू नका. स्वामी म्हणतात, काही काही लोक तर आपल्या गरजेपुरती असतात, आपल्यासाठी त्यांचे महत्त्व नसते, म्हणून माणसांना ओळखा. बाळानो, वेळ लागला म्हणून काय तुमच्याकडे देवाचे लक्ष नसते काय असे तुम्हाला वाटते का? नाही बाळानो, तसे नाही. देवाला योग्य वाटेल तीच तुम्हाला देणार ना. बाळानो, ज्यावेळी तुम्हाला काळोखाची भीती वाटेल त्यावेळी परमेश्वर स्वतः सावली म्हणून तुमच्या पाठी असतो. बाळा, लक्षात आले का तुझ्या? बाळ म्हणतो, होय स्वामीराया. तेव्हा स्वामींना बाळ म्हणतो, स्वामीराया, आयुष्यात काही नसले तरी चालेल, फक्त मायेचा प्रेमळ हात आमच्या डोक्यावर ठेवा आणि सतत कायम आमच्या पाठी राहा. स्वामी म्हणतात, हो बाळा, आमचा हात तुमच्या डोक्यावर आहे कायमचाच. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्य कसेही असू द्या, फक्त नेहमी तुमचे सकारात्मक विचार ठेवा. बाळानो, कसे आहे माहीत आहे का? आणि आपण जर चांगले विचार केले तर चांगलेच होणार, वाईट विचार केले तर वाईटच होणार. आणि हे सतत माझे वाक्य तुम्ही लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्ही अभ्यास कसा अगदी मन लावून करता तसेच देवाचे नामस्मरण मनापासून करीत जा. बाळा, जी लोकं आयुष्यात काहीच मेहनत करीत नसतात ती लोकं कधीच पुढे जाऊ शकत नाही. बाळा, माणसाच्या मेहनतीवरून आणि त्यांचे प्रयत्न यावरूनच समजते की माणसे आयुष्यात पुढेच जातील, मागे राहणार नाहीत. बाळा, लक्षात आली ना तुझ्या? बाळ म्हणतो, होय स्वामीराया, छान सांगता तुम्ही, प्रत्येक गोष्टीचा अर्थ अगदी समजावून सांगता. स्वामी म्हणतात, बाळा ऐक आता, ज्या माणसांच्या आयुष्यात प्रसंग जबाबदारी असते तो माणूस कोणत्याही संकटाला घाबरत नसतो. आणि बाळानो, तुमचा विश्वास देवावर असेल तर तुमचे वाईट कधीच होणार नाही, चांगलेच होईल हे मनात धरून तुम्ही चालायचे असते. बाळानो, कोणत्याही वेदनेची तुम्हाला भीती वाटत असेल तर परमेश्वराचे नाव सतत तोंडात ठेवा, तुमची भीती दूर होईल. बाळानो, तुम्ही जे जे कर्म कराल त्याच्या कर्माचे फळ तुम्हाला मिळेल. तेवढ्या तो बाळ स्वामींना मध्येच काहीतरी विचारतो, स्वामीराया, माणसाने जर वाईट कर्म केले तर त्याला वाईट फळ मिळेल ना? तेव्हा स्वामी म्हणतात, हो बाळा, जर चांगले कर्म केले तर चांगलेच फळ मिळणार. स्वामी म्हणतात, बाळा, आता आले का तुझ्या लक्षात? बाळ म्हणतो, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळा, आज तू घरी घरी जात नाहीस का? बाळ म्हणतो की स्वामीराया, जातो मी घरी, उद्या येईन हा. स्वामी त्या बाळाला म्हणतात, जा नीट जा. श्री स्वामी समर्थ.